नमस्कार मित्रांनो, 2026 मधील भरती प्रक्रियेला प्रारंभ झालेला आहे. महानगरपालिकेच्या भरतीच्या जाहिराती येण्यास सुरुवात झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची 222 पदांची जाहिरात आलेली आहे. यामध्ये कोणती पदं आहेत, त्याचसोबत यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, त्याच्यासोबत पगार किती असेल आणि नेमका अभ्यासक्रम काय, या बाबतीमध्ये संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका भरतीची जाहिरात, ज्यामध्ये महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क मधील विविध संवर्गातील सरळ सेवेचे पद आहेत, हे काय सरळ सेवेमार्फत पद भरती होणार आहे. बघा, मग कोणकोणते पद आहेत, तर त्यामध्ये महत्वाचं पहिलं लक्षात घ्या, अभियांत्रिकी गट क कनिष्ठ स्थापत्य याचा पगार आपण बघितला 38,600 ते 1,22,800 एवढा पगार आहे. याच्यासाठी 32 जागा आहेत. बघा, अग्निशामनच्या सुद्धा किती 4 जागा आहेत. सुरक्षा सेवा गट क सहाय्यक सुरक्षा अधिकारी हे सुद्धा काय एक जागा आहे. त्यानंतर तांत्रिक सेवा गट क स्थापत्य अभियांत्रिकी अनधिकृत बांधकाम अतिक्रमण निरीक्षक याच पदाचा विचार केला 24 जागा आहेत आणि पगार किती 29,200 ते 92,300 एवढा यासाठी पगार असणार आहे. बघा, पुढची महत्वपूर्ण सर्वात महत्वाची पोस्ट म्हणजे कोणती, सार्वजनिक आरोग्य गट क मधील स्वच्छता निरीक्षक सॅनिटरी इन्स्पेक्टर S10 इथं तुम्हाला पे स्केल असेल, ज्यामध्ये पगार आपण बघितला 29,200 तसेच 92,300 पर्यंत तुम्हाला इथं पगार असणार आहे. याच्या जागा 12 जागा आहेत. बघा किती, महानगरपालिकेमध्ये 12 जागा आहेत. त्यानंतर पुढचे पशुवैद्यकीय गट क पशुवेदन, त्यानंतर याच्यासाठी 7 जागा आहेत. अग्निशामनच्या काय 15 जागा आहेत. गट क मध्ये सार्वजनिक आरोग्य गट क उद्यान सहाय्यक कृषी सहाय्यक याच्या 6 जागा आहेत. त्यानंतर तांत्रिक सेवा गट क अनुलेख ट्रेझरच्या सुद्धा काय 9 जागा आणि सर्वाधिक जागा ज्या आहेत 222 पदांमध्ये असणाऱ्या अग्निशमन सेवाच्या याच्या इथं काय 100 जागा आहेत. या पदाचा आपण जर वेतन बघितलं 19,900 ते 63,200 एवढं या पदासाठी तुम्हाला काय इथं पगार असणार आहे. लेखा निरीक्षक जे काही अकाउंटिंग वाल्यांसाठी महत्वपूर्ण असणारी पोस्ट आहे. बघा, ज्यासाठी रोखपाल जे पद आहे यासाठी 12 जागा आहेत. 19,900 ते 63,200 एवढं या पदासाठी काय वेतन असणार आहे. बघा, आता आपल्याला काय करायचंय, याची जी भरती प्रक्रियेची अर्ज प्रणाली तारीख आहे 17 फेब्रुवारी 2026 ते 18 मार्च 2026 पर्यंत तुम्ही काय ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. यासाठी चलन शुल्काचा विचार केला 1000 रुपये तुम्हाला ओपन साठी असेल, इतर मागास वर्गासाठी काय 900 रुपये तुम्हाला इथं चलन शुल्क असणार आहे. बघा की आता स्वच्छता निरीक्षक हे जे पद आहे या पदासाठी एकूण ज्या काही 12 जागा आहेत, तर या 12 जागामध्ये कोणतं आहे, तर महिलासाठी लक्षात घ्या, महिलासाठी इतर मागासवर्गीयासाठी एक जागा आहे, शैक्षणिक EWS साठी एक जागा आहे आणि अराखीव ओपन साठी एक जागा, अशा प्रकारे काय 3 जागा इथं महिलांसाठी आहेत. महिलांसाठी फक्त किती 3 जागा आहेत. त्यानंतर पुढचं माजी सैनिकासाठी काही नाही, अंशकालीन सुद्धा एक पद नाही, खेळाडूसाठी सुद्धा नाही, प्रकल्पग्रस्तांसाठी सुद्धा नाही, प्रकल्प भूकंपग्रस्त, अनाथ, दिव्यांग यासाठी काही नाही. बघा ज्यामध्ये अनुसूचित सर्वसाधारण मधून अनुसूचित जमाती जे काही ST प्रवर्ग जो आहे तर ST प्रवर्गासाठी एक जागा आहे. त्यानंतर जमातीच्या भटक्या जमाती तर भटक्या जमातीसाठी एक जागा आहे, जमाती क ज्याच्यासाठी सुद्धा एक जागा आहे. त्यानंतर पुढचं जे बघितलं आपण इतर मागासवर्गीयासाठी 2 जागा, शैक्षणिक EW साठी 1, अशा प्रकारे एकूण 9 जागा सर्वसाधारण मधून इथं असणार आहेत. यासाठी शैक्षणिक पात्रता आपण जर बघितली की मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी असली पाहिजे. बघा UGC मार्फत जे काही हे आहे तर UGC मार्फत तुमची पदवी असली पाहिजे. स्वच्छता निरीक्षका पदविका उत्तीर्ण डिप्लोमा पदवी तुमच्याकडे असली पाहिजे. मराठी भाषेचं ज्ञान तुम्हाला इथं असलं पाहिजे. बघा मग यासाठी जर आपण वयोमर्यादाचा विचार केला तर किती 18 ते 38 वर्ष, लक्षात घ्या किती 18 ते 38 ओपन साठी असणार आहे. बाकीचे इतर मागासवर्गीय SC ST साठी तुम्हाला काय 43 वर्षापर्यंत इथे असेल आणि 45 वर्ष काय माजी सैनिकासाठी, परंतु माजी सैनिकासाठी जागा नाही तर अंशकालीन सुद्धा जागा नाही, त्यामुळे त्यांचा विचार करायची गरज नाही. सरळ सरळ आपल्याला काय 18 ते 38 ओपन साठी आणि कॅटेगरीसाठी काय 43 वर्षापर्यंत इथं काय डेट आहे. क्लिअर. बघा आता पुढचं महत्वाचं म्हणजे याच्यासाठी तांत्रिक घटकाचा अभ्यासक्रम काय आणि तांत्रिक घटकासाठी कशी प्रकारे तयारी करायची, त्यासाठी महत्वपूर्ण आपली काय लाईव्ह बघा लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपाची बॅच आपल्या त्रिशा फाउंडेशन ऍपवर सुरू झालेली आहे. बॅच संपूर्ण नवीन पॅटर्न नुसार शिकवणे. त्या बॅचची वैशिष्ट्यमध्ये संपूर्ण तुम्हाला इथं काय PDF notes तसेच तुम्हाला काय टेस्ट सुद्धा इथं प्राप्त होऊन जातील. बॅचची फी पहिल्या 100 विद्यार्थ्यांना 499 रुपये असेल, नंतर जर एनरोल केलं तर 799 रुपयामध्ये तुम्हाला काय ही बॅच इथं प्राप्त होणार आहे. बॅच विषयी अधिक माहितीसाठी 7387505802 या नंबरवर संपर्क साधून तुम्ही अधिक माहिती विचारू शकता. बघा आता अभ्यासक्रमामध्ये आपण जर विचार केला की काय काय असेल तुम्हाला, जसं की मराठी आहे, बघा मराठी असेल, त्यानंतर इंग्रजी आहे, त्यानंतर पुढचं तुमचं मॅथ रिझनिंग, त्यानंतर GK GS चा घटक जो आहे म्हणजे काय 15-15 प्रश्न तुम्हाला याच्यामध्ये विचारले जातील. बघा 15-15 प्रश्न तुम्हाला येत असतील. त्यानंतर राहिला तुमचा तांत्रिक घटक जो आहे, बघा तांत्रिकवर तुम्हाला काय 40 प्रश्न विचारले जातील. अशा प्रकारे तुम्हाला एकूण 100 क्वेश्चन हे तुम्हाला इथं 200 मार्कासाठी विचारले जाणार आहेत. काय 200 मार्कासाठी विचारले जातील. मग या तांत्रिक घटकामध्ये नेमकं काय वाचायचंय तर त्यामध्ये महत्वपूर्ण अभ्यासक्रम बघा की एन्व्हायरमेंटल सॅनिटायझेशन ज्यामध्ये वॉटर लिक्विड वेस्ट डिस्पोजल आहे, त्यानंतर sewage disposal, soil waste disposal, त्यानंतर एअर आहे. त्यानंतर हा पहिला मुद्दा ज्यामध्ये पर्यावरणीय स्वच्छतेमध्ये. दुसरं आहे सॅनिटरी इंजिनिअरिंग. बघा, स्वच्छता अभियांत्रिकीमध्ये जसं की सॉइल सॅनिटायझेशन काय असते, कंट्रोल ऑफ बायोलॉजिकल एन्व्हायरमेंट, त्यानंतर आयडेंटिफिकेशन, सॅनिटायझेशन मेजर इन फेअर, हा दुसरा घटक तुम्हाला काय करायचा आहे, जे काही इंजिनिअरिंग बघा अभियांत्रिकी स्वच्छतेमध्ये बघायचं आहे. त्यानंतर पुढचं आहे housing communicable non communicable disease, हा घटक सर्व आरोग्य विभाग परीक्षांसाठी महत्वपूर्ण असणारा घटक, ज्यामध्ये कम्युनिकेबल डिसीज काय असतात, इम्युनिटी अँड इम्युनायझेशन कशा प्रकारे असते, डिसीज डेफिनेशन काय, त्याच्यानंतर स्ट्रेचेस कशा प्रकारे पसरतो, डिसीज अँड स्किन हे संपूर्ण तुम्हाला असेल. त्यानंतर पर्सनल हायजीन आहे, मेंटेनन्स एन्व्हायरमेंट हेल्थ, त्यामध्ये जसं की HIV AIDS आहे, त्यानंतर फूड सॅनिटायझेशन काय असतं, त्यानंतर health and death sanitize statistic बघा की मृत्यू सांगतात की हेल्थ स्टॅटिस्टिक, हेल्थ सर्वे, त्यानंतर पब्लिक हेल्थ कायदे म्हणजे सार्वजनिक आरोग्याचे कायदे कोणते, हेल्थ आरोग्य शिक्षण, त्यानंतर ग्रुप मीटिंग गट बैठका आहेत, त्यानंतर types of garbage processing of dry and wet waste, त्यानंतर biograph project MRF waste, त्यानंतर sewage collection and transformation in urban area, त्यानंतर हायड्रोजन वेस्ट. अशा प्रकारे तुम्हाला काय इथं तांत्रिक घटक तुम्हाला 40 प्रश्न 80 मार्कासाठी विचारले जातील. काय असेल? 40 प्रश्न 80 मार्कासाठी विचारले जातील. या संपूर्ण तांत्रिक घटकाची बॅच आपली त्रिशा फाउंडेशन ऍपवर लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपामध्ये सुरू झालेले आहे. बॅच विषयी अधिक माहितीसाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. मित्रांनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नीटपणे काळजी घ्या, नीटपणे अभ्यास करा.